Good morning, good morning, good morning मित्रांनो. माझ्या पाठीमागे हे सगळं सलाई बन आहे आणि आमची सकाळ ह्या पक्ष्यांच्या चिवचिवाटणी झालेली आहे आज. आणि ते मागे जे पर्वत दिसतंय मित्रांनो ते सगळे सातपुड्याचे पर्वत आहे. तर काल मी तुम्हाला अर्ध सलाईबन दाखवलंय, आज आम्ही अजून सलाईबनमधले एक दोन प्रोजेक्ट बघणार आहोत आणि इथून पटकन निघणार आहोत. आणि आमचा प्लॅन आहे आज लोणारला जायचा. तर आपलं सगळ्यांचं स्वागत आहे ह्या आपल्या चॅनलवर. तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच तुम्हाला चांगले चांगले निसर्गाचे चमत्कार आणि लोकांमधले चमत्कार, जे लोक फक्त इतरांसाठी जगतात असे लोक दाखवण्याचा मी प्रयत्न करत राहील. वंदे मातरम.
त्याला.
मित्रांनो, हा जो सगळा समोरचा हिरवाईने नटलेला प्लॉट आहे ना, हा हा बहात्तर एकरचा प्लॉट आहे.
इथं ओरिजिनल जंगल आहे.
हे सगळं जे जंगल आहे ह्या फक्त एका माणसाची मेहनत आहे. गेल्या बारा पंधरा वर्षांपासून मंजित भाई इथं एकटे राहता ह्या जंगलामध्ये. आणि आता ह्या झाडांची नावं मला माहिती नाही, पण ही सगळ्यांची लागवड मंजित भाईंनी केलेली आहे. तुम्ही विचार करा काय डेडिकेशन असेल का फक्त निसर्ग नॅचरली निर्माण करायचं. आता त्यांनी झाडं, नवीन झाडं लावणं पण बंद करून टाकलेलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की आता ह्या इकोसिस्टमनीच स्वतःला बनवत राहिलं पाहिजे. आमचे सुनील भाऊ बघा.
जेवतो ना मी इथं बसून दुपारच्या वेळेस. ले सत्र बनेंगे पत्ता ते.
हर बच्चा बनेगा बम.
मग मग
हे सगळं काय तुम्ही हे ध्यान अंग चांगलं पुसलं नाही, असं ओलं राहिलं ना छान वाटतं मला.
हां हां, छान.
तुमच्या इथे काय आणू म्हटलं, नाही मला काही नको. मग चहा करते म्हटलं, मी चहा कॉफी काही घेत नाही. त्यांना वाटलं हा बामण आहे म्हणून घेत नाही. म्हणून मी सोडा घेऊन येऊ का म्हणे. म्हटलं का बरं? नाही आमच्याकडचं पाणी चालत नसेल. म्हटलं वेडे आहे का तुम्ही, पाण्याचा काही प्रश्न नाही. त्या चुलीवर काय आहे म्हटलं, पोळी आहे भाकरी आहे का आहे. म्हटलं थोडी चटणी भाकरी दे मला आत्ताच्या. मग ती एक चटणी भाकरी. आता म्हटलं काही आहे का नाही आता काय. <laughs>
तर मित्रांनो, आमचा सकाळचा फेरफटका सुरू झालेला आहे.
चांगलं
मंजितभाई आम्हाला संपूर्ण परिसर फिरवत आहे आणि ज्या ज्या वनस्पती रस्त्यात येत आहे त्या सगळ्या काकांना दाखवत आहे.
रान तुळस चांगला म्हणतो. हाँ बात कर रहे थे क्या उससे? किससे? नहीं, बस से बात नहीं. साग साग आहे, बोरू बोरू
मित्रांनो, गावाचं लोकेशन बघा केवढं जबरदस्त आहे.
इकडून त्या झोपड्या आहेत. अशी आपली बॉर्डर होती. मग हे कोणाचं लक्ष नाही, संस्थेवाले लक्ष देत नाही, असं करत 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 मग ते इकडं फिरतो इकडं.
मित्रांनो, वन्य प्राणी आतमध्ये शेतीमध्ये जाऊ नये यासाठी इथे ह्या तारांमध्ये करंट सोडलेला आहे. अतिशय सौम्य असतो तो, पण तो झटका म्हणतो ना आपण, तो झटका देऊन त्यांना भेटला प्राण्यांना की मग ते इथं आतमध्ये जात नाही. नाही करताय.
खाली मुरुम आणला,
इतकं गोड आहे की बस.
सुरू आहे की काही त्याच्यातल्या शंभर दोनशे चोर चांगल्या मेरूड वगैरे चोर जे आहेत की नाही त्यांनी नेलं असेल.
इथे
दबत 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 आता ते पक्क झालं. पण त्यातनं पाण्याचा असा फ्लो असा नाही की वाहत राहील. पाऊस पडला जास्त पडला तर मग तिथं पाणी इकडच्या भागातून असं.
आपण सामान्य लोक आयुष्यभर पैसे कमवत राहतो, गाड्या घोड्या बंगले फ्लॅट, तर धंदा वाढवण्यासाठी पगार वाढवण्यासाठी आपण अनेक धोके देतो स्वतःचे, स्वतःलाही, सहकाऱ्यांनाही, समाजातील इतर लोकांनाही. का की तर आपल्याकडं जास्त असावं दुसऱ्यापेक्षा. आणि एका बाजूला ही लोक आहे की ज्यांनी आयुष्याचं तप करून टाकलं आहे फक्त. आता मंजितबाईंच्या केसमध्ये काय तर म्हणे मला ही जी इथं जंगल फुलवायचं आहे आणि आता त्यांनी तर झाडं लावणं पण बंद करून टाकलं आहे नव्याने. त्यांचं म्हणणं आहे की बा आता मी जेवढे लावायचे होते तेवढे लावले, आता इथून पुढं निसर्गानेच ते काम आपल्या हातात घ्यावं आणि इथली जीवसृष्टी जी आहे ती वाढवावी. आता अनेक पशु पक्षी इथं दिसतात ते, म्हणजे आता मला नाही एक जंगली प्राणी दिसले, पण ते लोकं सांगतात तिथं वाईल्ड डुक्कर आहे, नंतर वाघ पण येऊन गेलेले काही वर्षांपूर्वी, मोर आहेत, नंतर ती नीलगाय आहेत, भरपूर प्राणी आहे, पक्षी तर अनेक आहे, अनेक फुलपाखरे.
तर म्हणजे काय ना काय कोणाकोणाचं कमिटमेंट असतं जगण्याचं. आता मी इथं एक बघा किती मोठं वडाचं वृक्ष, बापरे बाप. सगळ्या बाजूनी त्या पारंब्या खाली टच व्हायला लागले आणि तिथं नवीन झाड व्हायला लागलेलं. किती मोठं वृक्ष बघ, जबरदस्त. मस्त झाडाखाली बसलोय.
म्हणजे प्लॅन बनलाय पण त्याला खर्चिक आहे आणि त्याला टेक्निकल खूप गोष्टी लागतात, आपल्याकडे ते नाही.
वड नाही हा.
काय आहे?
वड वड
फणसा फणसासारखी दिसते वड आहे.
हम्म, वड आहे. काय याचं हे पण काय कारंजा.
हां, त्याच जमिनीत गेले त्याच्यामुळं.
हम्म, त्याच बरोबर केवढं मोठं आहे. छान डेरे डेरेदार सावली.
हे हे जसे नैसर्गिक ही आपली जागा असं उन्हाळ्यात इतकं छान वाटतं एकदम जबरदस्त.
हम्म, हम्म.
हम्म.
आपले शिबिर वगैरे होत असताना मग मुलांना घेऊन आलो तर याच्यात खाली बसणं आणि जसं हा नाला होता, जसं मग आपण एका ठिकाणचा नाल्यातला गाळ काढला नाल्यामधला, तर मग तो गाळ आपण इथं टाकून इथं मग फक्त भराव टाकत गेलो.
हम्म,
आता याला टेक्निकल काही हे नाही, जसं याचा सांडवा तो तिकडनं पलीकडनं, मग सांडव्यातून पाणी गेल्यापेक्षा आपण तो तिकडं न्यायचा. आणि यालाही आता मजबूत करणं आवश्यक आहे. यावर्षी पाऊस जर आला असता जास्त खूप तर हेही वाहून गेलं असतं, पण पाऊसच नाही असल्यामुळं ते जमलं.
हम्म.
आता आता पुढच्या वर्षी आणखी मजबूत होऊन जाईल.
हम्म. सूरज आणि सुनील भाऊ इथं सीताफळ तोडताय आणि मंजित भाई काका तिकडं त्या टेकडीवर चालले. काही आहे
एकदम मक्खन आहे.
आहे का अजून पिकलेले तिथं?
नाही, एखादं सापडतं.
हो बस झालं, रिस्क नका घेऊ जास्त.
ही ही अशी म्हणजे आम्ही हा पहिले हातानं बांधलेला डॅम आहे.
हो हो हो.
इथं सी सी टी वगैरे सोडलेली आणि मी इथं उभं राहत होतो पहिले. हे आता हे जरा कोरसार झालेली
हम्म.
निसर्ग बघ ना, किती फुललेलं.
म्हणून त्याच्या आत जर बघितलं ना इतके टेक्चर आहे, म्हणजे तो मायक्रो कॅमेरा आहे ना, तर आता रानफुलं आलेली आहेत,
हो.
हो, खूपच रानफुलं छान.
इतकी सुंदर सगळं प्रायव्हेट शेत आहे. हे सर्व झाडं आपण लावलेले इथं प्लांटेशन, हे मोकळी जागा ठेवलेली आहे.
तिथे शेती करतो का?
हा मग हा नाही तो आपला गुराखी आहे ना, त्याला काही फार नाही त्याला.
हां.
मित्रांनो, आज ही जी जागा आहे जिथे आम्ही आलेलो आहे, ही जर इगतपुरीला असते, घोटीला असते, तिकडं लोणावळ्याला असते, करा काय ते कर्जतला असते. तर इथं आत्तापर्यंत मोठमोठाले रिसॉर्ट झाले असते आणि श्रीमंताचे माजोरडे लोक येऊन इथं दारू पार्ट्या करत असते. पण केवळ जंगलासाठी, जल जमीन आणि आदिवासींसाठी काम करणाऱ्या ह्या मंजितबाईसाठी
असा असा टर्न होता जिवंत झाला म्हणजे पाणी.
ज्यांना ज्यांना शक्य असेल त्यांनी इथे या, व्हिजिट करा, मंजितबाईशी बोला आणि जशी मदत करता येईल ती करा.
आणि बरं आता याला किती हे इक इकडनं पाणी येऊ राहिलेलं आहे, इथून एक एक आहे, याच्या मधातून एक आहे, आणखी एक आहे आणि आता हे सर्व पाणी आपण आपल्या एरियात आता इकडून पुष्टीकरण करायचं.
काढलेला मुरुम
हा काढलेला मुरुम आपल्या याच्यात वापरून घ्यायचा आणि याचा पाण्याचा साठा दुप्पट होतो.
तो वाढवायचा, तो पाण्याचा साठा आयलंड पण चांगला.
हा आणि आणि खूप चांगला आयलँड वगैरे, पक्षी वगैरे, आता पान पक्षी वगैरे दिसू राहिलेले आहे इथं खूप मोठ्या प्रमाणात.
सकारात्मकता बहुतेक चांगली गोष्ट आहे.
हा एक कोटी लिटरचा आहे. म्हणजे मी आता येणाऱ्या काही मग मुलांना, येणाऱ्या काही लोकांना याचं एक सांगतो की आज तुम्ही पाणी बाजारात गेले की वीस रुपये लिटरनं पाणी एकमेकाला दिसू दे.
भारी.
नाही खरंच असं असं आहे.
बोनवरच ठेवा पाय. त्यांनी घासला, तुम्ही चप्पो असा.
किती किती वाईट माणूस आहे हा.
हा, मग आता त्यांनी घासला का तुम्ही पाहिलं नाही का भांडण?
काही वर्षांपूर्वी हे झाड पडलं होतं मित्रांनो, पण ते इथंच कुजू चाललंय. त्याचं खोड बघा, खोडामध्ये कसं नॅचरली ते डिकम्पोज होतं आहे नाही का. मित्रांनो किती मोठं वडाचं झाड आहे बघा, बापरे. हेच आपण तिथं वरती फोटोमध्ये पाहिलेलं होतं. आणि हे एक छोटीशी ओहळ आहे जिथून नाला म्हणूया आपण, जिथून पाणी वाहत राहतं.
मोटर भारी आहे. बॅटरीवरती
अरे बापरे, पाणी तर फुल.
हे न विचारता हे असे
बॅटरीवरती मोटर आहे ना?
तिने नाही विचार केला.
फांदीच्या वरती भोंगा बघा किती मोठा बसलेला आहे.
माझं काही पहिल्यांदा पण पहिल्यांदा त्याच्याशी
टेंडन्सी आहे. म्हणजे त्यांना काय केलं याच्या याच्या हे समजून आणलं की वो बंद कर.
तुम्ही हे करतोय तुम्हाला स्पेस द्यायला म्हणजे
इथले जे जंगलामध्ये राहणारे आदिवासी बांधव आहे मित्रांनो, ते इथे पाण्यासाठी ह्या विहिरीवर येत आहे पाणी भरण्यासाठी. तर आता ह्या महिला काय माहिती की इथं आतमध्ये कुठं राहत आहे आपल्याला माहीत नाही, आलेल्या आहेत त्या.
ती झाडं तोडले, मग कोणी सांगितलं का एखाद्या एखादा जाऊन की अरे बा
आणि हे बघा, हे ते वडाचं वृक्ष किती मोठं आहे. एकाचे दोन, दोघांचे चार व्हायची तयारी त्याची.
वारसा वृक्ष प्रजात वड, वय शंभर वर्ष. ह्या इकडनं तो ओळ आला होता आणि ती समोर विहीर, त्या महिला आता ते पाणी भरायचा प्रयत्न करताय त्यांचा. मित्रांनो, किती छोट्या छोट्या गोष्टी असतात. हा जो पाईप येतोय ना, हा विहिरीतून ओव्हरफ्लो झालेला पाईप आहे. इथं हे लोक काय करतात, हे भांडे ना इथं ह्या पाण्यात धुतात, जेणेकरून भांडे म्हणजे आतमध्ये धुतलं तर पाणी कंटॅमिनेट होईल, पाणी खराब होईल. त्यामुळे याच्यातून ते पाणी भांडे धुतात आणि स्वच्छ पाणी मग वरतून भरतात. बघा किती स्वच्छ पाणी. आता शहरांमध्ये अशी एकही विहीर नसेल ज्याच्यात एवढं स्वच्छ पाणी असेल, गोड पाणी असेल. हा राम आहे, हा धनुष्यबाण असलेला राम. हे बघा, दोन अंडे घेतले तिने डोक्यावर.
बात वो नहीं है, बात वो
हे पण दोन अंडे घेणार.
जमीन तुम्हारी नहीं है, जमीन लकड़ी हमारी है, हमारी किसी भी चीज को आपका अच्छा है, मतलब नुकसान ना हो, खराब ना हो, इसलिए आपने किया होगा, मैं वो भी मानता हूँ.
अरे घूंघट के वजह से दिखता है क्या सामने क्या है?
आप करेगा, दूसरा करेगा, तीसरा करेगा,
हाँ, घूंघट डाला तो आ, आगे दिखता है क्या?
रास्ता बना लिया.
<laughs> बापरे.
हमारा क्या कहना है, हमारा क्या कहना है कि आप ते आपोआप उघडतं असेल, उघडतं
एक मिनिट, हे हे बघा ना, इथं म्हणजे ते कुणी नेलेलं नाही ते काल परवापर्यंत इथं कुणी आलं नाही.
नाही, आपोआप ते असं अशी ताणलं की ताणलं ताणलं,
काका, आता ते पक्ष्याने खाल्लंय, ते ते फळ खाल्लं तर काय अडचण आहे?
हां, काहीच अडचण नाही.
ते ते फांद्याच्या पलीकडे बघा.
कुठे मंजित एकदम नाराज.
पण ते कच्च आहे.
नाही बा,
पण मजा आलीच आहे ना आपल्याला.
आपल्याला मजा आली तर मंजितला दहा पट मजा येते.
इकडनं इकडनं
आलीच ना मजा.
हम्म, हम्म.
इकडनं जात आहे ना.
खूप सीताफळ खातोय मी.
नाही तर
मग आपण इकडनं जाऊ, इकडं खूप हे लांब जावं लागेल. फक्त आपण इथं येऊ एकदा, त्या झाडाखाली या ना, या ना.
हम्म. हो
हे ते काळी लागेल बरं ते अशी. जुनं असं शंभर वर्षापेक्षा जास्त मोठं वडाचं झाड आहे.
हो
याला राज्य शासनाच्या सामाजिक वनीकरण विभागाकडून याला एक वारसा वृक्ष म्हणून, हेरिटेज ट्री म्हणून याला घोषित केलेलं आहे दोन हजार एकवीसमध्ये.
हो हो
हम्म.
आणि हे आपलं एक बायोडायव्हर्सिटीचं एक मोठं उदाहरण आहे हे झाड. म्हणजे सर्व
हा हा
हम्म.
प पशु पक्षी प्राणी साप हनीबी हे सर्व या झाडावर एकाच वेळेस मळ बसते आणि जवळपास तीन चारशे लोक या खाली बसतील असं आपलं आहे. आणि सालाईबनची आपली लपून ठेवलेली ही संपत्ती आहे खास करून.
हो हो
आणि याच्या बाजूलाही विहीर आहे, ते पाणी आहे, ते पाणी आणि हे विहीर, वड आणि पाणी म्हणून ही जी छोटीशी वस्ती आहे आपली, त्याचं नाव, या जागेचं नाव वडपाणी.
हा हा आणि तो ओढ आहे. हा हा
म्हणजे या जागेला वडपाणी म्हणून ओळखले जातात.
अच्छा, वडपाणी.
हे वड आणि पाणी, वड आणि पाणी हा जो कॉम्बिनेशन आहे म्हणून या जागेला वडपाणी नाव.
नाही, म्हणजे किती जुनं वृक्ष असेल ना, त्याच्यामुळं ते नाव पडलं त्या गावाचं.
हा खूप म्हणजे शंभर वर्षाचा आपण त्याचा हे काढलेला आहे, पण त्याच्यापेक्षा जास्त तो असू शकतो. आणि मग आपल्या शिबिर वगैरे होत असतात, वेगवेगळे जेव्हा ॲक्टिव्हिटीज असतात तर इथं लोक येतात, विद्यार्थी, युवक, युवती, महिला, त्यांचे इथं काही वेगवेगळे आपण. आणि उन्हाळ्यात सावली देणारं हे खूप मोठं आपल्यासाठी ठिकाण आहे. खूप छान ध्यान वगैरे आपल्याला विपश्यना वगैरे करायचे असलं तर या ठिकाणी
हो, पण म्हणजे त्या ध्यानातून आपला राग कमी झाला म्हणजे बरं होईल असं.
परत ते करायचे आणि मग ते ॲक्सिडेंट होते.
झालं का एखादं ॲक्सिडेंट?
खूप दोन चार जणांचे अरे बिलकुल ते खाली पडले.
पडले खाली.
आता एकाचा जर स्पायनल कॉर्डला धक्का लागता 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 तो माझ्या पश्चात आलता, माझ्यासमोर नाही, पण त्याला ते मी करतो,
साधारण सत्तर ऐंशी वर्ष लागतील तुम्हाला, जगावं लागेल तेवढं.
मी, मी नाही सांगेन, मी सांगून जाईल तुम्हाला,
म्हणजे मी पंच्याहत्तर वर्षाचा,
तुम्ही दीडशे वर्ष जगता. मी हे तुमच्यासमोर याच्यासाठी सांगून राहिलं की तुम्ही पुढं हे करसाल.
पण प्रेमाने प्रेमाने प्रेमाने
मित्रांनो, ही फांती बघा, ही ह्या झाडाची फांती आहे आणि ही इकडनं इकडे आली आणि इथून खाली गेली आणि खाली जाऊन एक नवीन झाड इथं जन्माला. ये हे निसर्ग. मित्रांनो बघा, आम्ही टोपलीभर सीताफळ गोळा गोळा झाले ऑलरेडी.
हे झालं चालतात नाही, हे मस्त झालेलं आहे.
हो हो हो, तुम्हाला नाशिकचे विकणारे हे बघा असे विकतात, असे नाशिकला असतात, याच्याहून कच्चे नाशिकमध्ये याच्याहून कच्चे राहतात विकायला.
हम्म? हम्म. हो, ते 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 विकतात घरी
सेकंड थर्ड क्वालिटी असते.
म्हणजे फार झाडाला काही ठेवायचंच नाही असं.
आणले की.
याला हिंदवा हिंदवा म्हणतात, हिंदवामध्ये ते झेंडा
हिंदवा
झुलादेवी.
लावलेला असतो
हिंदोळा
हिंदोळा.
म्हणजेच भाई एक फोटो काढा टोपलीवर. काय करा बाजूला उभी व्हा त्यांच्या
इथून ते पाणी वाहून वाहून वरची माती निघून गेली आणि मुळं वगैरे पडले.
हां बरोबर. तर इथं आपण दरवर्षी काय करतो, आता इथं आपण एक वनराई बंधारा टाकू.
हां हां, ते रेती भरलेले पोते पोते टाकून द्यायचे.
म्हणजे हे नंतरच्या ह्याच्यात हा हा रेती भरली इथं, ती इथून एक तिथं त्या त्या जिथं ते विहीर आहे त्याच्या वरच्या भागाला एक, असे दोन तीन आपण असं चेन चेन टाकत जातो.
हां
माहीत असून
मग ठीक आहे, ती बुद्धी आहे का? ते आपल्या प्रेमाची परीक्षा पाहतोय आणि आपण त्या परीक्षेत
मित्रांनो बघा, हा गोल कोणता भोपळा तो तुटत नाही सुनील भाऊंकडनं.
फिरा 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 चांगलं, फिरा चांगलं. तुटलं तुटलं ते फिरा फिर.
क्या बात.
इथपर्यंत आले म्हणजे त्यांची बैठक कशी असेल, म्हणजे महाराजांची बैठक, त्या वेळच्या लोकांची बैठक कशी असेल.
हा,
रातोरात द्यायचे ते रातोरात.
आणि ते लहानपणापासून होतो. आपण वयाच्या पंचावन्न वर्षी सुरू केले तर कसं ते आपल्याला त्यांची बरोबरी लावणार?
तो लहानपणापासून शिकवत आला तिथं.
काय कर काय करतोय तो?
दहशत आहे त्यांची.
आळस घेतोय, आळस.
मी सर्कस पाहतोय का?
अच्छा, बसला.
आता
आ, आ, अच्छा, हे आळस आहे.
हा
आ, पण घोडा कधी बसत नाही ना?
नाही नाही का?
बसतो ना. नाही.
घोडा बसला की गाढव झाला, घोडा
हा
हा
बसला की गाढव झाला,
हा.
हो का?
अशी म्हणत.
बापरे, मग नुसतं उभा राहतो ना तो.
अगं तो बसू नये म्हणून त्याचे पाय मागे बांधून ठेवतात आणि मी हेमल कशाला बांधून ठेवत होतो माझ्या बाजूला.
नाश्ता सुरू झाला मित्रांनो आमचा. मस्त पोहे बनवले म्हणजे बाईंनी.
स्लो करा थोडं.
हे हे जेवण आहे.
वा वा, पोह्यांबरोबर आम्हाला रात्रीली रात्रीची
तुम्हाला देऊ
द्या थोडी.
परतलेली खिच खिचडी पण मिळाली.
कुणाला पोळी पाहिजे असेल तर घ्या.
तुम्ही घेतले का?
ते कशाला लागते आता?
नाही नाही लागत.
तुम्हाला देऊ
एकदम थोडा.
ओके, तर मित्रांनो आपला इथं नाश्ता झाला. आता काका, एकंदर आपला हा दोन दिवसाचा जो इथं स्टे होता सलाई बनमध्ये आणि मंजित सिंग सरांबद्दल काकांचं एक काय समरी आहे ते आपण काकांकडनं ऐकून घेऊ. एक सेकंड.
दोन महिने राहील.
यस काका.
आत्ताच तर बोलले म्हणे मला त्रास देण्यासाठी म्हणे त्यांना फोन लाव.
मंजित भाईंची आणि माझी ओळख तशी खूप जुनी नाही आहे. मंजित भाई बाबा आमट्यांच्याकडे जेव्हापासून भेटले तेव्हापासून आज तागायत ते बाबा आमटे यांच्याबरोबरच आहे. मला पहिल्यांदा मंजित भाईंबद्दल आमचे मित्र सूरज अकोलेकर यांनी पहिल्यांदा सांगितलं आणि तेव्हापासून नंतर मग एक दोन कार्यक्रमात मंजित भाईची माझी ओळख झाली. शुभ्र दाढी, वरती भगवं फडकं गुंडाळलेलं केसांना, मंजित सिंग म्हणजे पंजाबी पेहराव वगैरे असं काहीतरी डोक्यासमोर येतं. पण हा माणूस अत्यंत साधा, अत्यंत कमीत कमी गरजांमध्ये जास्तीत जास्त आनंदी राहण्याचा प्रयत्न करणारा. गेली दहा बारा वर्षापासून सालाईबनमध्ये ते काम करतायत. त्यांचा इतिहास खूप अद्भुत आहे. एक साधा एस टी ड्रायव्हरचा मुलगा, चार भाऊ एक बहीण असं असताना तो माणूस कुठेतरी त्याच्यामध्ये एक स्पार्क होता जो सगळ्यांकडे नसतो आणि त्या स्पार्कला इग्निशन मिळालं बाबा आमट्यांकडे.
ते गेले आणि <clears throat> आतमध्ये इतकी ऊर्जा त्यांच्या की ती ऊर्जा त्यांना सांभाळता येत नव्हती, इतकी ऊर्जा. त्यामुळे ज्या वेळेला सोमनाथच्या यूथ कॅम्पमध्ये त्यांना काम करायला सांगितलं की ते इतके काम करत इतके काम करत की त्यांना थांबा म्हणावं लागायचं. आणि त्यावेळेला काम करताना आमचे सूरज अकोलकर काहीतरी पाच सहा वर्षाचे असतील, त्यांच्याबरोबर काम करतायत, मजा करतायत आणि त्यांच्याबरोबरच ते मोठे झाले. ज्या वेळेला बाबा आमट्यांकडनं त्यांना कळलं या समाजसेवा अशी आहे, असं केल्यामुळे असं होतं, आणि मग त्यांच्या आतली ती ज्योत पेटली. आणि मग त्याच वेळेला आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक श्री सुब्बारावजी, ज्यांना सगळेजण भाई म्हणतात, ते त्यांच्या संपर्कात आले आणि संपर्क आल्यावर ते मिनिकॉय बेटावर गेले, लक्षद्वीप. त्या ठिकाणी त्यांनी बऱ्याच गोष्टी बघितल्या, ऐकल्या. मग नॅशनल यूथ कॅम्पमध्ये ते गेले, तिथूनही त्यांना वेगवेगळे अनुभव घेतले, पण तरीही त्यांचं पोट काही भरत नव्हतं. त्यांना खूप काहीतरी काम करायचं होतं, ते सापडत नव्हतं. आणि मग एक दिवस ते मटकर, जयवंत मटकरजी, जे अत्यंत ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते, आमचे डॉक्टर सुगंध बरंड त्यांना ऋषितुल्य व्यक्तिमत्व म्हणतात, अशा संपर्कात आले. आणि सालाईबनची बहात्तर एकर जमीन आहे आणि त्या ठिकाणी अनेकांनी काम केलं, परंतु ते काम यशापर्यंत घेऊन पोहोचू शकले नाहीत. त्यांनी धडपड केली पण नाही फार. तुम्ही कराल का असा प्रश्न त्यांना विचारला आणि ते चॅलेंज त्यांनी स्वीकारलं. गेली दहा बारा वर्षापासून या सालाईबनच्या बहात्तर एकरावरती काम करतायत आणि काम करताना त्यांचं जे मूळ प्रेम निसर्गाबरोबर आहे ते अत्यंत वर येत आहे. त्यांना प्रत्येक गवताची माहिती आहे, प्रत्येक झाडाची माहिती आहे, प्रत्येक जमिनीची माहिती आहे आणि ते त्याचा अभ्यास करत गेले. ह्या सगळ्या कामामध्ये त्यांच्या कधी लक्षातच आलं नाही की अरे आयुष्यात लग्न पण करायचं असतं, हे त्यांना कधी समजलंच नाही. आणि कोणी विचारलं की मग तुम्ही लग्न करणार का, अरे अरे हो लग्न करायचं असतं नाही का, अशा त्यांचा चेहरा असतो. आजही त्यांना लग्न ही त्यांच्या गरजेची गोष्ट वाटलेली नाही. सहज कोणी आली, भेटली, जमलं तर राहू एकत्र, नाही तर नाही, असा साधारण त्यांच्या लग्नाबद्दलचा दृष्टिकोन जाणवला. परंतु हे काम करताना त्यांनी भाऊ, बहीण, आई, वडील या सगळ्यांना सोडलं आणि या बहात्तर एकरामध्ये अत्यंत अभावाच्या स्थितीत की राहायला घर पण नाही अशा स्थितीत ते आले, राहिले. एकांतामध्ये अनेक वेळा ते रडले पण, पण रडण्याचं कारण लोकांनी माझ्यावर एवढं प्रेम कसं करावं ह्या बाबतीत त्यांच्या मनामध्ये खूप आश्चर्य वाटायचं. म्हणजे समर्थ रामदास स्वामी ज्या वेळेला लग्नातनं बाहेर पडले आणि टाकळीला आले त्यावेळेला ते खूप रडले होते आणि त्या रडण्यातनं त्यांनी करुणाष्टक लिहिली, अनुदिन अनुतापे तापलो रामराया. तसं कदाचित यांना पण काही सुचलं तर हे पण लिहितील. ह्या सगळ्या कामामध्ये त्यांनी सोमनाथला जे काही शिकलेत की पाण्याचं नियोजन कसं करायचं, मातीचं नियोजन कसं करायचं, म्हणजे टॉप टू बॉटम एखाद्या डोंगरावर पाण्याचं आणि नियोजन कसं त्यामागे लागले. अनेक मित्र जोडले, अनेक राजकीय नेत्यांची पण मैत्री झाली, पण कुठल्या राजकीय इंटरेस्ट नसताना. आणि त्यातून त्यांनी आमदाराकडनं खासदारांकडनं पैसे मिळवले आणि एक मोठा हॉल बांधला ज्या ठिकाणी त्यांना शिबिर घेता येईल. त्यांच्या मनामध्ये हेच आहे की जे निसर्गातनं मी शिकलो, निसर्गाने जे मला शिकवलं ते मी सगळ्यांना देईन. ह्या कामात आमचे वसंतराव केदार पण कधीमधी तिथे येतात, राहतात आणि सुरुवातीला ज्यावेळेला आदिवासींकडनं त्रास होता त्यावेळेला त्यांच्याच ओळखीने तो त्रास दूर झाला होता. कारण हे ज्येष्ठ सरकारी निवृत्त कर्मचारी म्हणजे वसंतराव केदार सर्वोदयी, पण सर्वोदयापेक्षा सुद्धा ते तुकडोजी महाराजांशी जास्त जोडलेले आहेत आणि ते पण इथे येतात, काही चरख्याचं काम करतायत. मला मंजित सिंगभाईंशी जोडून खूप आनंद वाटला. त्यांचं सगळं काम बघितलं आणि त्या कामातून ते जंगल निर्माण करतायत, ऑक्सिजन निर्माण करतायत, माणसं जोडतायत, एक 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 पायरी पुढे जात आहेत. आता पुढची पायरी चढण्यासाठी मला नक्की वाटतं की त्यांच्या मनामध्ये त्यांनी खूप संयम करतात, पण कधी कधी संयमाचा बांध तोडून राग बाहेर येतो. त्या रागावरती त्यांनी थोडा जरी संयम केला तरी पुढची पायरी, आणि अधिक संयम केला तर त्याच्या पुढची पायरी. कारण जोपर्यंत राग आपल्या मनातून जात नाही तोपर्यंत खरं प्रेम आपल्या हृदयात निर्माण होत नाही. हा छोटासा माझा अनुभव आहे आणि त्या अनुभवातूनच मी आज या ठिकाणी त्यांच्याबरोबर दोन दिवसापासून राहिलो, खूप फिरलो, खूप ऐकलं, खूप मजा वाटली. माणसं जिवंत कशी असतात त्याचं उदाहरण म्हणजे मंजित भाई.
क्या
सालाईबनला तुम्ही आले, आमच्याकडे काहीच नाही. या ना, या ना, या ना, या ना, या ना, या ना, या
घ्या घ्या काका, घ्या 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 घ्या
अहो ते साडी इतकी आहे, मी कोणाला देऊ?
या ना, या ना, या ना. मग तुम्ही मला परत द्या, म्हणजे तिकडच्या परत द्या.
अहो फक्त घ्या आणि वापस देऊन टाका. वापस देऊन टाका.
दोघांना आता तुम्ही माझं ऐकलंय, मी तुमचं ऐकलंय, बरं झालं अर्धी तुला देत आहे, नाही तर परत
या
अर्धे कापून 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 कापून.
कटकट कळलावेपणा परत नका हो.
घ्या.
अरे बा.
या सोमा.
नाही नाही, माझं तर काही.
रामकृष्ण हरी रामकृष्ण.
क्या बात आहे.
या सुनील.
सुनील भाऊ त्यांच्याकडे घ्या, सुनील भाऊ त्यांच्याकडे काढा.
हो, नको ना.
सुनील भाऊ हे काढा.
हा, काढतो काढतो काढतो.
त्यांना म्हणून तुम्ही
चहा आलंय का नाही बघ पहिले.
हा, आलं आलं, जा.
तलाठी असताना
या सुनील.
मी काय मी दर ते दोन महिन्याने येतो, दोन महिन्याने
विचारलं पाहिजे ना, आपण तो देतो का?
तुम्ही विचारू शकता
दररोज
लेबर माणसं
मी.
दर दोन दोन महिन्याने येतो मी भले काय
एखादं एखादं फाटकं घेऊन टाकू एखादं तुमच्याकडे तुम्हाला देतो.
तुम तुमच्या तुमच्या हातानं करायचं ते. तुमच्या हातानं करायचं आहे त्यांचा.
जनता.
तुमच्या हातानं इथं या ना.
त्याला म्हटलं मी दर दोन महिन्याने हं?
शिवून द्यायला.
काय घरी काम नाही होत, त्याचा काही उपयोग नाही.
नाही नाही नाही
काढावं येऊ भाई या ना शिजवड या ना.
सुरुवात खूपच झालेला आहे जसं.
चला, आता निघावं लागेल. चलो म्हणजे सर,
चला चला चला, आम्ही येऊ परत.
चलो काका, आणि आम्ही लवकरच येणार परत.
नाही, यायलाच पाहिजे, यायलाच पाहिजे.
येतो.
आणि नाशिकला आमच्याकडे आले की तुम्ही बहिणीकडे जात जा, बहिणीकडे.
माझ्या बहिणीचा.